टॉप 10 न्यूज नंतर एक महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शहाद्याच्या सभेकडे आमदार डॉ विजयकुमार गावित, डॉ हीना गावित यांनी पाठ फिरवलेली आहे. भाजपचा एक मोठा गट सभेला गैरहजर असल्यामुळे चर्चांना उधाण आलंय. डॉक्टर गावित कुटुंब सभेपासून लांब राहिल्यामुळे उलटसुलट चर्चा सुरू झालेल्या आहेत. प्रशांत झवेरी या संदर्भातली माहिती देत आहेत. प्रशांत,
नक्कीच तृप्ती, आज शहाद्यात बीजेपीचे जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत त्या उमेदवारासाठी प्रचारासाठी आज देवेंद्र फडणवीस हे नंदुरबार येथील शहादा येथे सभा घेतली होती. मात्र त्या सभेत गावित कुटुंब हे त्या सभेला उपस्थित नव्हते. आमदार विजयकुमार गावित असो, मग नुकताच हिना गावित यांनी आताच बीजेपीत प्रवेश केला आहे आणि प्रवेशानंतर सर्वात मोठी जी सभा होती ती नंदुरबार मधील शहादा येथे ही मोठी सभा होती. मात्र या सभेला वडिलांनी आणि मुलींनी पाठ फिरवल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. यामुळं कुठेतरी एक जो गट आहे तो नाराज आहे का असं देखील चर्चा जी आहे ते शहाद्यामध्ये रंगताना दिसून येत आहे. मात्र येणाऱ्या निवडणुकीत याचा किती प्रभाव पडेल हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तृप्ती.
निश्चित प्रशांत, धन्यवाद सविस्तर माहिती करता.